मित्रांनो, दशम हिंद केसरी बकासूर कटफळ केसरीच्या या मैदानामध्ये मैदानात दाखल झालेला आहे. मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज अ, बकासूरचा कुणावर पायरा आहे?
पोपटराव.
पोपटराव बरोबर पायरा आहे का? मित्रांनो, आज पोपटराव आणि बकासूर आपल्याला या कटफळ केसरीच्या मैदानात पळताना दिसतील. कोणत्या गटाला आपण बघू शकतो बकासूरला?
ती लांब आहे चिठ्ठी अजून.
अजून म्हणजे दोन तीन चिठ्ठ्या आहेत तरी अंदाजे चाळीसच्या आसपास. मित्रांनो, चाळीसच्या आसपास गट नंबर तुम्ही चेक करा. आपला लाडका बकासूर आणि पोपटराव आज आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसतील. कसं काय नियोजन करण्यात आलं?
काय नियोजन मामांनी केलेलं आहे.
मामांच्या तर्फे झालेलं आहे. आज आता चाहत्यांच्या अपेक्षा तर गुलालाच्या असतातच. चालेल मोहिल शेठ, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
मयूर सनस.
आज आपला पोपटराव या कटफळच्या मैदानात दाखल झाला आहे आणि पोपटराव आणि दशम हिंद केसरी बकासूरचा पैरा आहे.
हो. हो सर.
कसं काय नियोजन करण्यात आलं?
नियोजन काय, ते पहिल्यांदा गाडी पळलेली दोन्हीची.
अगोदर पळलेली, त्यावेळेस काय काय निकाल राहिलेत?
पळलेली. शिरसोबळ केसरीला गाडी पळलेली, फायनलला गाडी होती.
फायनलला होती गुलालात, म्हणजे ही जोड गुल गुलालातलीच आहे आणि आज पुन्हा एकदा या मैदानात आहे. चाहत्यांना आता अपेक्षा काय ठेवता येईल?
अपेक्षा गाडी गुलालात राहील.
गुलालातच राहील. आणि अं, पोपटराव आणि बकासूर ही गाडी ज्यावेळेस पहिल्यांदा पळाली त्यावेळेस अं, काय वैशिष्ट्य जाणवलेलं तुम्हाला?
वैशिष्ट्य म्हणजे गाडी सेमीला गाडी मस्त पळाली. गटाला तर सुट्टीच होती, सेमीला सुद्धा गाडी चांगली पळली होती.
आपल्या पोपटरावचं वैशिष्ट्य काय आहे?
पोपटराव गाडी अंगावरती सोडतच नाही कधी अंगावरची गाडी.
आणि कोणत्या खांदी फिट आहे एकदम?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. पब्लिकचा काही इश्यू नाही.
नाही.
आता बकासूर बरोबर पळताना मग काही सेमीला वगैरे चाहत्यांना काहीच अडचण येणार नाही.
नाही. नाही काय अडचण.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.